आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक हनुमान गायकवाड PI पदी पदोन्नती मिळाल्याबद्दल सत्कार. शिंदखेडा येथील पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड यांना PI पदी प्रमोशन मिळाल्याबद्दल त्यांचा शिंदखेडा पोलीस स्टाफ व पोलीस पाटील संघटनेतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी API Kishor Jadhav, PSI Gulab Thackeray यांनी प्रभारी पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड PI पदी प्रमोशन मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी गोपनीय विभागाचे अनंत पवार, रवींद्र ईशी, कैलास चौधरी सोनवणे, पंकज कुलकर्णी, हेमराज जाधव, रुपेश चौधरी, राकेश ठाकूर, चेतन माळी, साक्षी देशले, गणेश सोनवणे, पोलीस पाटील संघटनेचे कार्याध्यक्ष भैयासाहेब नगराळे, डॉक्टर महेंद्र पाटील, माजी तालुकाध्यक्ष शिवाजी पाटील, राज्यपाल पुरस्कार प्राप्त पोलीस पाटील युवराज माळी, दिनेश गोसावी आदी मान्यवर उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.